नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज एका नाही आपण एक मस्त अशी का नाही बघा, सगळीजणी का नाही कढीपत्त्याची चटणी बनवतात किंवा आपण कारळ्याची चटणी बनवतो, तिळाची चटणी बनवत असतो, या परत जवसाची चटणी बनवतो. तशीच आपण एका नाही पुदिन्याची चटणी बनवणार आहे. आता पुदिन्याची चटणी म्हटलं का नाही तर आता ज्यांच्या दारातनी नसत्यात किंवा शहरातनी पुदिना ही प्रत्येकाला विकतच आणावा लागत असतो या. तर आपण एका नाही असं बघा, इथं मी छोटीशी आळू लावलेली बघू शकता तुम्ही, हिरवीगार अशी मस्त आळू आणि त्याच्या शेजारी हा का पुदिना लावलेला आहे, मस्त असा हिरवागार चांगला ताजा टवटवीत आहे. तर आपण नाही का नाही अगदी महिना काय दोन महिने टिकणार अशी का नाही सुकी फडफडीत अशी का नाही पुदिन्याची चटणी बनवणार आहे. आता ही चटणी बनवण्यासाठी का नाही मी असा हे पुदिना ना खुडून घेणार आहे. आता पुदिना खुडून का घ्यायचा तर परत ह्याचं शेंड फुटून येते, ह्याला जसं जसं पाणी मिळेल का नाही असं का नाही हा पुदिना फुटून येतो. आणि प्रत्येक जण एका नाही असं पुदिना भाजीत वापरतं, मटणाच्या कालवणात वापरतात, म्हणजे जे कोणी असे वशाटाची कालवणं करतात का नाही त्याच्यात वापरला जातो. पण ही पुदिन्याची चटणी केली का नाही तर आपल्या शरीराला का नाही चांगला असा गुणकारी फायदा आहे. बऱ्याचशा आजारांवरती हा पुदिना चाललेला असतो या, म्हणून आपण एका नाही ही अशी मस्त अशी चटणी बनवणार आहे पुदिन्याची. तर जेवढा आपल्याला पुदिनाची चटणी बनवायची ना एवढा असा मी पुदिना खुडून घेते. भरपूर असा आपण पुदिना खुडून घेतलेला आहे. बाजारातनी पुदिना आणायचा म्हणलं का नाही की असा ती मुळ्यासकट आलेला असतो या इकायला, पण आपण घरचा असल्यामुळं का नाही ही असं खुडून घेतोय आणि परत एका नाही ह्याला पाणी दिलं की हा परत फुटून येत असतो या. चांगला आता एवढा असा पुदिना मी खुडून घेतलेला आहे. आता मस्त ह्याची चुलीवरती चांगली अशी सुकी चटणी बनवायची आपल्याला. ह्यो पुदिना आपण खुडून घेतलेला आहे. आता पुदिन्याची चटणी बनवायला काय काय साहित्य लागते ना हे आपण बघून घेऊया. तर मी घरचं शेंगदाणा चांगले अर्धी पाऊन वाटी घेतलेली, हरभऱ्याची डाळ सुद्धा अर्धी पाऊन वाटी घेतलेली, इकडं खोबरं घेतलेले, तेल, जिरं, चवीनुसार मीठ आणि इकडे घेतलेले ते एक चार लाल मिरच्या, ह्या वल्ल्याच मिरच्या घेतलेल्या आहेत मी, लसूण घेतलेला आहे, अर्ध लिंबू घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली. तर सगळ्यात अगोदर काय करायचं, आता ह्यो पुदिना आहे ना आपल्याला चांगला असा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. मस्त असा आपल्याला ह्यो पुदिना धुवायचा. धूळ ही उडलेली असती त्याच्यामुळं दोन पाण्याने धुवून घेते.
आता पुदिना आपण धुवून घेतलेला आहे स्वच्छ, कोथिंबीर सुद्धा आपण धुवूनच घेतलेली. आता आपल्याला ही का नाही ह्याची पानं खुडून घ्यायच्यात आपल्याला, आणि देंड घ्यायचं नाही. आता ही पुदिना खुडताना कसा खुडायचा, असा सलंग मेथीच्या भाजीसारखा वरबडायचा नाही आपल्याला, का नाही अशी पानं खुडून घ्यायचा, उलटा खुडायचा, म्हणजे का नाही पटकन असा का नाही खुडून होतोय. आणि चांगला सुक्का करून घ्यायचा आहे आपल्याला, त्यात पाणी बिलकुल सुद्धा घ्यायचं नाही. सगळा पुदिना निवडून घेते आता मी. हो, पुदिना आपण चांगला असा खुडून घेतलेला आहे, चांगला सुकवून घेतलेला आहे, अजिबात ह्याच्यात पाणी सुद्धा राहिलेलं नाही. आता आपण एका नाही चूल पेटवायची आणि चांगली कढई तापून घ्यायची. कढई आता आपली चांगली तापलेली आहे, त्याच्यात आपण अगोदर शेंगदाणा भाजून घेणार आहे. शेंगदाणा आपल्याला चांगलं खरपूस भाजून घ्यायचं, तर चांगलं डाग पडस तोपर्यंत. ही पुदिन्याची चटणी ना कमीत कमी चांगली जर झाली का नाही, बिना पाण्याची अशी पातळ बनवायची नाही, सुक्की चांगली बनवायची, म्हणजे का नाही दोन महिने तरी कमीत कमी टिकती चांगली, त्याला अशी बुरशी येत नाही काय नाही. आणि लहान मुलं सुद्धा डब्यावरती आवर्जून नेतात. आणि ह्याचा आयुर्वेदिक फायदा म्हटलं का नाही तर हा पुदिना आपल्याला सर्दी खोकल्याला, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तापासाठी हा पुदिना आपल्याला चालत असतो. या बऱ्याचशा आजारांवरती हा आयुर्वेदिक पुदिना आहे, त्याच्यामुळे आवर्जून नाही का नाही हिवाळ्यात उन्हाळ्यात अशा चटण्या करून, उन्हाळ्यात वाईज पुदिना कमी असतोय, कारण कारण उन्हाळ्यात का नाही गावाकडं थोडंसं पाणी सुद्धा कमी असतं या म्हणून, पण थंडीत जर केली नाही चटणी तर एकच नंबर. आता शेंगदाणा हे आपलं चांगलं भाजत आलेलं आहे, त्यासाठी का नाही थोडंसं आपल्याला तेल टाकायचं, जास्त सुद्धा टाकायचं नाही, कारण आपल्याला दोन चार जे वस्तू आपल्याला भाजून घ्यायच्यात ना हे तेलातच अशा भाजून घ्यायच्यात. चांगल्या खरपूस शेंगदाणा भाजायचं ते आपल्याला. शेंगदाणा आपलं भाजून झालेलं आहे, तर आता हे एका ताटात काढून घ्यायचं. तर जसं शेंगदाणा आपण भाजलं त्याच पद्धतीने आपण हरभऱ्याची डाळ भाजून घेणार आहे. डाळ सुद्धा आपल्याला खरपूसच भाजून घ्यायची. डाळ सुद्धा आपली छान अशी बघा भाजलेली, ही सुद्धा घ्यायची आपल्याला ताटात काढून. खोबरं सुद्धा आपल्याला भाजायचं. तर आपण डाळ, शेंगदाणा आणि खोबरं चांगलं असं भाजून घेतलेलं. आता आपल्याला का नाही ह्याच कढईमध्ये का नाही लसूण सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि जे ही लाल मिरच्या घेतल्यात ना, मुळातच पुदिना सुद्धा आपला तिखट असतो या, म्हणून का नाही आपण जेवढी तुम्हाला तिखट चटणी लागेल ना त्या पद्धतीने का नाही आपण करणार आहे. आता ही चार मिरच्या घेतलेल्या ह्या अशा तोडून टाकते.
आणि हे सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचंय चांगलं. असं आपण बारीक जाळावरती का नाही लसूण मिरची भाजून घेतलेली. भाजून घेतल्यामुळे काय होतोय, अजूनच खरपूसपणा चटणीला वाढला जातोय. तर हे आपण मस्त असं सगळं साहित्य भाजून घेतलेलं आहे. आता ही आपण पुदिना जी खुडून घेतलेला आहे, अजिबात सुद्धा पाणी नाही, हे सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. चांगला आता कडक करायचा आहे. आता ह्याला मात्र आपल्याला तेल वापरायचं नाही, ही मोकळाच आपल्याला आता परतून घ्यायचं आहे. पुदिन्यात पाणी असतं मुळातच, म्हणून जसा जसा तो सुक्का होईल का नाही तसा तसा बघा छानच आता परत तीन आम्ही पुदिना तरी ह्याचा मस्त असा वास सुटलेला आहे. चांगला असा कडक करून घ्यायचा आहे, म्हणजे चटणी आपली चांगली सुक्की होती. एकदम कमी जाळ घालते, म्हणजे कमी जाळावर चांगली चटणी पुदिना आपला भाजून निघेल. मस्त असा पुदिना ही आपला एकदम सुक्का सुक्का झालेला आहे बघा, छान असा. आता ह्याच्यात एका नाही जी ही लिंबू घेतलेले ना, ही एक थेंब लिंबू पिळते फक्त. ही लिंबू का पिळायचं तर एका नाही आपली चटणी काळी होऊ नये ना म्हणून पिळायचा, म्हणजे हिरवी गार राहती. आता मस्त असा हे पुदिना सुद्धा मी भाजून चांगला घेतलाय तडतडीत, हे सुद्धा काढून घेते. जसा पुदिना आपण भाजलाय त्याच पद्धतीने आपण कोथिंबीर सुद्धा भाजून घेणार आहे. त्याला सुद्धा आपल्याला तेल वाटायचं नाही. जसं आपण कढीपत्त्याला लिंबू पिळलं होतं त्याच पद्धतीने या कोथिंबीरीला सुद्धा आपण दोन थेंब लिंबू पिळणार आहे. एवढं लिंबू माझं शिल्लक आहे. तर हे सुद्धा आपण कोथिंबीर खाली काढून घेणार आहे. आपण पुदिन्याची चटणी बनवायला का नाही सगळं साहित्य भाजून घेतलेलं आहे मस्त असा. आता ही आपण एक नाही खलबत्त्यात एक नाही चांगलं असं कुटून घेणार आहे, म्हणजे आपली का नाही चटणी तयार होईल. सगळं एकत्रच आपल्याला कुटायचंय, पण एका नाही या खलबत्त्यात एकदम सगळं साहित्य बसणार नाही, म्हणून का नाही मी सगळं निम्म निम्म घेऊन एका नाही कुटणार आहे. लसूण बिसून सगळं, मिरच्या सुद्धा घेतलेल्या आहेत. आता ह्याच्यावरती आपल्याला टाकायचंय थोडंसं जिरं, आणि ही राहिलेल्या साहित्यात सुद्धा मी जिरं घालते.
आणि चवीपुरतं मीठ. आता ह्याच्यात थोडंसं मीठ टाकते आणि परत ही कुटताना ह्याच्यात मीठ घेते. जेवढी खलबत्त्यात चटणी कुटून कराल ना एवढी त्याची चव चांगली वाढते. आता हे सगळं साहित्य आपण आबडधोबड कुटायचं आणि चटणी नेहमी आबडधोबडच पाहिजे, म्हणजे खाताना पण चपाती बरोबर खा नाहीतर भाकरी बरोबर खा, त्याची चव एकदमच मस्त लागते. आता ह्याच्यात पुदिना आयुर्वेदिक आहे, आपल्या शरीराला आपल्या बऱ्याचशा आजारांवरती उपयोगी असतो या. खोबरं आपल्या शरीरात स्निग्धपणा आणत असतं या. शेंगदाण्याने आपले कॅल्शियम वाढतं आणि डाळीने सुद्धा आपल्या शरीराला फायदा देत असते या. म्हणून भरपूर असं का नाही आपल्याला पुदिन्याची चटणी करायची म्हणलं ना तर आयुर्वेदिकच चटणी असं म्हणलं तरी सुद्धा चालेल. आता ह्याच पद्धतीने मी सगळं ना कुटून घेते. मस्त अशी बघा आपली चटणी कुटून झालेली. आता ही एका भांड्यात काढून घेते. मस्त अशी बघा सुकी झालेली चटणी, वास सुद्धा छान असा ह्याचा सुटलेला आहे. आता ही खलबत्त्यातली चटणी मी ह्याच्यामध्ये ओतते. आता ही राहिलेले सुद्धा आपण साहित्य का नाही ह्याच्यात कुटायला घ्यायचं. ह्याच पद्धतीने आपल्याला कुटून घ्यायची. जिरं टाकल्यामुळं का नाही वास मस्त असा येतो. आता ह्याच्यात सुद्धा आपण मीठ थोडंसं घ्यायचंय. आता ही सुद्धा ह्याच पद्धतीने कुटून घेते. सगळी आपली चटणी आता कुटून झालेली बघू शकता तुम्ही. आता ही चटणी आपण चांगली एकजीव करून मिक्स करून घ्यायची, कारण काय होतं अर्धी अर्धी कुटली का नाही हे असं मग बघा खोबरं सुद्धा आपलं राहिलेलं असतं. अर्धी अर्धी कुटल्यामुळं पहिल्या कुटणीत का नाही माझं वाईट जास्त डाळ पडलेली असल्यामुळं ती पिवळसर दिसली आणि पुदिना मागच्या कुटणीत का नाही राहिल्यामुळं का नाही हिरवाट दिसती ही. आता आपण ह्याचा सगळ्याचा एकजीव करून घेणार आहे. खलबत्ता जरा बारीक असल्यामुळं का नाही सगळं एकदम बसलेलं नाही. आता ह्या चटणीत आपण ही कुटलेली चटणी काढून घेणार आहे.
किती मस्त अशी आपली बघा पुदिन्याची चटणी तयार झालेली, एकदम सुकी अशी झालेली. आपण ही चटणी का नाही अशी पातळ बनवलेली नाही, पातळ बनवली चटणी का नाही ती एक दिवस किंवा एक रात्र अशीच टिकती. पण ही सुकी चटणी ना पुदिन्याची दोन महिने तरी अजिबात खराब होत नाही. आता ह्या चटणीत का नाही आपण खाताना का नाही चपाती बरोबर भाकरी बरोबर सुद्धा खाऊ शकतो. ह्याच्यात थोडंसं तेल ओतलं का नाही एकदम मस्त अशी ही चटणी झालेली. तर चला मंडळी, आजचा जर व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि ही आमची का नाही गावाकडच्या पद्धतीने बनवलेली ना चुलीवरती झणझणीत अशी पुदिन्याची चटणी कशी काय झाली का नाही ही कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.